Murtijapur तालुक्यासह अकोला जिल्ह्यामध्ये रस्ते अपघात रोखण्याच्या दृष्टीने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जयश्री दुतोंडे यांनी नुकतीच तालुकानिहाय मोटर वाहन निरीक्षक व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षकांच्या नियुक्त्या जाहीर केल्या. यामध्ये Murtijapur तालुक्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या योगिता राणे ह्या मूर्तिजापुरामध्ये कर्तव्यावर असताना शहरातील काही शाळा विद्यालयामध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था Murtijapur येथे जाऊन रस्ता सुरक्षेबाबत समुपदेशन करण्यात आलं. त्यानंतर रस्ता सुरक्षा तपासणी मोहिमेवर असताना एक अल्पवयीन मुलगा मोपेड गाडी चालविताना दिसून येताच त्याला थांबवून आपले सहकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून मुलाला घेऊन गाडी चालवीत ग्रामीण पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. त्यानंतर मुलांच्या आईवडिलांना बोलावून ग्रामीणचे ठाणेदार गोविंद पांडव यांच्या उपस्थितीमध्ये मोटर वाहन निरीक्षक योगिता राणे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक गोपाल पंचोली, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक लेलिन ढाले, वाहन चालक संदीप काळे यांनी मुलांसह आईवडिलांना समज देऊन कार्यवाही करीत यापुढे कोणत्याही परिस्थितीत आई-वडिलांनी आपल्या अल्पवयीन मुलामुलींना वाहन चालविण्यास देऊ नये अशा सूचना देऊन त्यांना सोडून देण्यात आलं. मात्र यापुढे असा प्रकार घडल्यास दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
मी मोटार वाहन निरीक्षक योगिता राणे. Murtijapur तालुका हा माझ्याकडे दिलेला आहे ॲक्सिडेंट झिरो करण्यासाठी आणि त्यासाठी आम्ही आज मूर्तिजापूरमध्ये ITI college, कृषी उत्पन्न बाजार समिती इथे जाऊन मार्गदर्शन केलं रस्ता सुरक्षा यावरती. तसेच रिक्षावाल्यांना रिक्षा कशी चालवावी यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचा मेसेज म्हणजे असा की सगळ्या पालकांना असं आवाहन करण्यात येत आहे की त्यांच्या लहान मुलांना, 18 वर्षाच्या खालच्या मुलांना गाडी कृपया करून देऊ नका, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे आणि आई वडिलांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई तसेच पोलिसांची जी कारवाई आहे ती कारवाई केली जाणार आहे. तर सर्वांना फक्त एक रिक्वेस्ट आहे की सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट जे आहेत मूर्तिजापूरमध्ये हे लहान मुलांचे आहेत. 18 ते 25 वयापर्यंत मुलांचे ॲक्सिडेंट सगळ्यात जास्त आहेत आणि त्याच्यामध्ये हायस्पीड ड्रायव्हिंग करणं, त्यामुळे ॲक्सिडेंट जास्त प्रमाणात झालेले आहेत. तर कृपया करून आपल्या लहान मुलांना गाडी चालवायला देऊ नका ही विनंती.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.